हा, तर नेक्स्ट आता आपण जाणार आहे आपला जो सराव संच आहे त्या सराव संचाकडे. बघा, संकीर्ण जो काही प्रश्नसंग्रह आहे सहा, त्यामधलं आपलं यावर आधारित उदाहरण पंधरा आहे. पुढील तक्त्यात ध्वनी प्रदूषण निर्माण करणारे घटक दिले आहेत, त्यासाठी वृत्तालेख काढा. आता परत कोण सांगेल आता काय करायला सांगितलं मी? दिलेला तक्ता आहे, आता पर्सेंटेज मध्ये दिलेला लक्षात ठेवा. कशामध्ये दिलेला आहे? टक्केवारीमध्ये दिलेला आहे. मग हे टक्केवारीमध्ये दिले तरी काही हरकत नाही आपल्याला. एकूण टक्केवारी म्हणजे आपली काय झाली? एकूण बाब झाली, आणि दिलेली टक्केवारी म्हणजे दिलेली बाब झाली. लक्षात आलं? काय करायचं पुढे? हा दिलेला तक्ता काय करायचा? मी म्हटलं दिलेला तक्ता काय करायचा आहे? बोला. दिलेला तक्ता काय करायचा आहे? जो झोपलेला आहे त्याला काय करायचा? कान धरून उभा करायचा म्हटलं मी, बरोबर आहे ना? आणि काय जोडायचं त्याला? बोला.
तीस.
हा, काय जोडायचं आहे? केंद्रीय कोणाच्या मापाचा काय करायचा आहे? रकाना जोडायचा आहे. आता बघा, दहा टक्के, पन्नास टक्के, बघा दहा टक्के, त्यानंतर पन्नास टक्के, नऊ टक्के, वीस टक्के, अकरा टक्के, अशी टक्क्यांची बेरीज किती होते आपल्याकडे? किती होते बेरीज?
शंभर टक्के.
शंभर टक्के होते. म्हणजे आपली एकूण बाब बघा, ही एकूण बाब किती झालेली आहे?
शंभर.
शंभर झालेली आहे. क्लिअर झालं? ही एकूण बाब शंभर झालेली आहे बघा. म्हणजे दिलेली बाब आता बघा, ही दिलेली बाब दहा आहे, इथे दहा आली, गुणिले तीनशे साठ आणि छत्तीस. आता बघा परत काय होणार? एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक गुणिले छत्तीस, उत्तर किती आलं? छत्तीस.
छत्तीस.
बघा एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, पाच गुणिले छत्तीस किती झाले? छत्तीस गुणिले पाच चा गुणाकार येतो एकशे ऐंशी. बघा एक शून्य गेला, इथे एक शून्य गेला. आता बघा कसं होतंय. बघा इथे चार दोन्ही किती होईल? आठ होईल. चार नव्वे किती होतील? छत्तीस होतील. म्हणजे इथे आपल्याकडे काय होईल? एक्क्याऐंशी छेद दोन होईल, बरोबर ना? लक्षात येते का? हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला. मी म्हटलं बघा चार दोन्ही आठ आणि चारा पंचे, बघा इथे दोनचा आपण भाग दिला, इथे दोन पॉईंट किती राहिले? पाच राहिले खाली, बरोबर ना? चाराने भाग दिले, चार दोन्ही आठ राहिले दोन, चारा पंचे वीस आणि चार नव्वे छत्तीस. म्हणजे इथे आपल्याकडे काय होणार आहे? एक्क्याऐंशी छेद, बघा इथे काय होणार आहे? एक्क्याऐंशी छेद आपल्याकडे बघा इथे एक्क्याऐंशी छेद किती दोन पॉईंट पाच, याचा जर तुम्ही भागाकार केला तर तो भागाकार किती येईल तुम्हाला अंदाजे? किती येईल तो भागाकार?
बत्तीस.
बत्तीस येईल. क्लिअर झालं? आता बघा परत इथे काय होणार आहे, शून्य गेला शून्य गेला शून्य गेला शून्य गेला, छत्तीस गुणिले दोन किती उत्तर येईल रे? बहात्तर. क्लिअर झालं? इथे परत एक शून्य गेला एक शून्य गेला. आता इथे बघा परत तसंच होईल, इथे दोन पॉईंट पाच येतील आणि इथे किती येईल, इथे किती येईल आपल्याकडे, इथे येईल नऊ, म्हणजे किती होणार परत नव्याण्णव छेद किती रे दोन पॉईंट पाच.
चाळीस.
आणि याचा याचा तुम्ही भागाकार केला तर तुम्हाला उत्तर किती मिळेल?
हे बरं असेल.
चाळीस मिळेल. आणि या सर्वांची बेरीज किती आली आपल्याकडे? तीनशे साठ. समजलं? लक्षात आलं का?
हो सर.
ओके. तर अशा पद्धतीने आपल्याकडे काय झालं बघा, करू क्लिअर याला.
हो सर.
हम्म तर अशा पद्धतीने आपण काय केले, कोणांची मापं काढली. आता बघा आपण काय करायचं, आपल्याला वृत्तालेख करायचा आहे. हा वृत्तालेख बघा आपण इथे काढलेला आहे. मला सांगा काय करायला सांगितलं होतं मी, पहिलं काय करायचं, किती त्रिज्येचं वर्तुळ काढायचं बोला? चार ते चार पॉईंट पाच सेंटीमीटर त्रिज्येचं अंदाजे म्हटलं मी वर्तुळ काढायचं. आणि त्याला मध्ये मी म्हटलं काय करायचं, काय करायचं, काय करायचं, केंद्रक करायचं.
केंद्र.
आणि या केंद्रकापासून आपण काय करायचं आहे, एक पहिली त्रिज्या काढायची आहे.
केंद्र. त्रिज्या.
या त्रिज्या काढल्यानंतर आपलं पहिलं पहिल्या तक्त्यामध्ये काय आहे,
रहदारी.
रहदारी आहे. किती मापाचा कोन आहे, एकशे ऐंशी आहे. म्हणजे एकशे ऐंशी म्हणजे काय रे, डायरेक्ट सरळ रेषा येईल, बरोबर ना. हा किती मापाचा कोन झाला आपल्याकडे, एकशे ऐंशी. नंतर किती मापाचा कोन काढायचा आपल्याकडे, बत्तीस मापाचा
बत्तीस.
बत्तीस,
कोन. नंतर किती मापाचा कोन काढायचा आपल्याकडे, बहात्तर
बहात्तर.
बहात्तर,
बहात्तर,
मापाचा कोन काढायचा. नंतर किती मापाचा कोन येणार आहे,
चाळीस.
चाळीस,
चाळीस.
चाळीस,
आणि उरलेला ऑटोमॅटिक किती मापाचा असणार आहे,
छत्तीस.
छत्तीस,
म्हणजे हा हा कोन किती मापाचा झाला, एकशे
छत्तीस,
एकशे
एकशे ऐंशी मापाचा
ऐंशी,
एक्क्याऐंशी.
झाला. हा किती झाला, बत्तीस मापाचा झाला.
बत्तीस,
हा किती मापाचा झाला,
बहात्तर,
बहात्तर मापाचा झाला.
बहात्तर,
हा किती मापाचा,
चाळीस.
चाळीस,
चाळीस,
चाळीस मापाचा झाला.
हा, आणि हा राहिलेला किती मापाचा असणार आहे?
हा छत्तीस. छत्तीस.
छत्तीस मापाचा असणार आहे.
छत्तीस.
क्लिअर झालं? येईल काढता आता?
हो सर.
हो हो.
ओके. तर अशा पद्धतीने आपल्याला हा काय करायचा आहे? वृत्तालेख काढायचा आहे. जाऊया पुढच्या उदाहरणाकडे.
हो.
हा, काय म्हणते उदाहरण बघा, सतरा उदाहरण आहे. एका गावातील आरोग्य केंद्रात एकशे ऐंशी स्त्रियांची तपासणी झाली. त्यातील पन्नास स्त्रियांना हिमोग्लोबिन कमी होते, दहा स्त्रियांना मोतीबिंदूचा त्रास होता, पंचवीस स्त्रियांना श्वसनाचे विकार होते, उरलेल्या स्त्रिया निरोगी होत्या. ही माहिती दर्शवणारा वृत्तालेख काढा. आता आपल्याला ही माहिती कशी दिलेली आहे रे? वर्णनात्मक दिलेली आहे. याचा आपण पहिला तक्ता तयार करू. बघा, याचा काय तयार करू आपण? पहिला तक्ता तयार करू. काय म्हटलं मी? पहिला याचा काय करायचा आहे? तक्ता तयार करू.
सतरा.
बघा, तक्ता तयार केल्यानंतर आजार आहे हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन बघा किती आहे रे?
पन्नास.
हिमोग्लोबिन पन्नास आहे, म्हणून इथे आपण काय केलेलं आहे? पन्नास लिहिलेलं आहे. बघा, हिमोग्लोबिन पन्नास आहे म्हणून इथे आपण पन्नास लिहिलेलं आहे. मोतीबिंदू दहा स्त्री आहेत, श्वसन विकार किती आहेत?
दहा.
पंचवीस आहेत.
दोन पंचवीस.
निरोगी, तुम्ही म्हणाल निरोगी, ऐका, निरोगी दिलेच नाही मग कसे काढले सर तुम्ही?
पंच्याण्णव.
बघा, या तिघांचा तिघांची मी बेरीज केली. किती बेरीज आहे याची? किती बेरीज आहे? पंच्याऐंशी आहे, बरोबर आहे?
पंच्याण्णव.
हा, मग हे पंच्याऐंशी बेरीज आली. ही पंच्याऐंशी बेरीज मी कुणामधून वजा केली? एकशे
एकशे ऐंशी.
पंच्याऐंशी.
ऐंशी मधून वजा केली.
ऐंशी.
एकशे ऐंशी मधून मी वजा केल्यानंतर मला उत्तर किती मिळालं?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव मिळालं. कळलं उत्तर पंच्याण्णव?
पंच्याण्णव.
हे उत्तर पंच्याण्णव कसं आलं लक्षात आलं का?
हो.
हा, आता बघा आपल्याला दिलेली बाब किती आहे?
हो सर.
पन्नास आहे आणि एकूण बाब एकशे ऐंशी आहे. आता फार सोपं झालं.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी आके एकशे ऐंशी एके एकशे ऐंशी, बघा एकशे ऐंशी एके ऐंशी एकशे ऐंशी आणि अठरा दोन्ही किती झाले? छत्तीस. एक एक शून्य गेला, दोन उत्तर आलं. म्हणजे पन्नास दुने किती झाले? पन्नास दुने शंभर.
शंभर.
उत्तर किती आलं आपल्याकडे? शंभर.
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 परत इथे एक एक झालं, दहा गुणिले किती? दोन. इथे दोन उत्तर येईल.
दोन.
दहा गुणिले दोन किती? वीस.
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 कळलं? इथे एकशे ऐंशी दुने किती झाले? तीनशे साठ झाले. पंचवीस गुणिले दोन किती झाले?
पन्नास.
पन्नास झाले.
पन्नास.
परत एकशे ऐंशी ऐंशी एक एक एकशे ऐंशी एकशे ऐंशी दुने तीनशे साठ, पंच्याण्णव दुने किती?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद.
एकशे नव्वद. क्लिअर झालं?
हो सर.
हा, मग अशा पद्धतीने काय झालं, आपण कोणांची काय केली?
सर. हो सर.
मापं काढली. आता आपण जाणार आहोत आलेखाकडे.
हा बघा आता काय करायला सांगितलं मी, किती मापाचा कोन घ्यायला सांगितला अंदाजे?
चार ते साडेचार.
एकशे नव्वद. चार.
हा चार ते चार चार पॉईंट पाच अंदाजे मी काय म्हटलं, काय करा कोन घ्या आणि त्याला मध्ये काय करायचंय, केंद्र घ्यायचंय आणि या केंद्रापासून आपल्याकडे काय करायचंय, वर्तुळ काढायचं आहे. बघा वर्तुळ काढला आपण तर तसं वर हा पहिली त्रिज्या काढली. आता सांगा किती मापाचा कोन काढायचा पहिला, मोबाईल पहिलं
बस बस यू
हे कोण आहे रे,
बस.
माईक बंद कर कार्तिक.
नाही.
तर बघा आपल्याकडे किती मापाचा कोन काढायचा आता आपल्याला शंभर मापाचा कोन काढायचा आहे. मग शंभर मापाचा आपण काय केला, कोन काढला, बरोबर आहे. त्यानंतर किती मापाचा कोन काढायचा आपल्याला,
वीस.
वीस मापाचा कोन काढायचा आहे. म्हणजे इथे आपण काय केलेलं आहे, वीस मापाचा कोन काढला. नंतर किती मापाचा कोन काढायचा आपल्याला,
पन्नास.
पन्नास मापाचा कोन काढायचा आहे. आणि हा पन्नास मापाचा कोन किती असणार आहे बघा, परत रिटर्न देतो मी, एकशे नव्वद आपल्याला काढायचा आहे ना. बघा पहिला किती मापाचा काढायचा आपण म्हटलं शंभर. बघा हा शंभर मापाचा कोन आहे. नंतर किती मापाचा काढायचा आपल्याला,
वीस.
वीस मापाचा काढायचा आहे. मग हा आपल्याकडे वीस मापाचा झाला. नंतर किती मापाचा काढायचा आपल्याला, पन्नास. पन्नास मापाचा काढायचा आहे.
पन्नास.
हा पन्नास मापाचा पण काढलेला आहे. आणि हा राहिलेला किती मापाचा असेल, एकशे ऐंशीचा, एकशे नव्वद मापाचा.
एकशे नव्वद.
बघा पहिला आपण शंभर मापाचा कोन काढलेला आहे. नंतर हा किती मापाचा काढलेला आपण,
वीस.
वीस मापाचा काढलेला आहे. हा आपण किती मापाचा काढला, पन्नास मापाचा काढला.
पन्नास.
आणि हा जो कोन आहे हा पूर्णपणे जो शिल्लक राहणार आहे तो किती मापाचा असणार आहे, एकशे नव्वद मापाचा असणार आहे. क्लिअर झालं,
हो.
समजलं? असा काढता येईल. म्हणजे तुम्ही इथे बघा, इथे काय करणार, याला शंभर म्हणणार, बरोबर आहे ना.
हो सर.
हे शंभर इकडे लांब गेले, ते इथे जवळ लायचे, कळलं? इथे किती मापाचा येईल, वीस मापाचा कोन येईल, कळलं का? इथे किती मापाचा कोन आहे हा, पन्नास मापाचा कोन आहे.
पन्नास.
आणि हा किती मापाचा कोन आहे, तर हा एकशे नव्वद मापाचा कोन आहे. क्लिअर झालं, लक्षात आलं?
नव्वद. हो.
तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हा वृत्तालेख काढायचा आहे. आता आपण जाणार आहे आपल्या शेवटच्या उदाहरणाकडे.
बघा, वनीकरणाच्या प्रकल्पात एका शाळेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरण दिनानिमित्त एकशे वीस झाडे लावली, त्याची माहिती पुढील सारणीत दिली आहे. ही माहिती दर्शवणारा वृत्तालेख काढा. बघा आता आपल्याला काय केलेलं आहे रे, काय केलेलं आहे, ही सारणी दिलेली आहे, यामध्ये झाडांची संख्या दिलेली आहे. बघा करंजाची किती टक्के झाडं आहेत, वीस टक्के, किंवा आपल्याकडे किती आहेत, वीस झाडं दिलेली आहेत, बरोबर आहे. टक्केवारीमध्ये इथे ते चुकून चिन्ह माझ्याकडून टक्केवारीमध्ये आलेलं आहे, परंतु वीस झाडं आहेत, अठ्ठावीस आहे, चोवीस आहे, बावीस आहे, सव्वीस आहे आणि किती आहे, वीस आहे. क्लिअर होत आहे बघा. मग आता आपल्याला दिलेली बाब किती आहे, वीस आहे. इथे आपल्याकडे वीस आहे. बघा इथे परत आपल्याला जसंच्या तसं येणार. इथे बार त्रिक किती होतील, छत्तीस होतील, बरोबर आहे. बार त्रिक किती होणार आहे, छत्तीस होणार आहे.
नाही.
छत्तीस.
हा म्हणजे आपल्याकडे बघा इथे आपण काय केलं, एकशे वीस एक एकशे वीस, एकशे वीस त्रिक किती होईल आपल्याकडे, तीनशे साठ होतील.
तीनशे
मग वीस त्रिक किती होणार आपल्याकडे, साठ होणार. क्लिअर झालं.
साठ.
इथे आपल्याकडे परत बारा त्रिक छत्तीस होतील, इथे तीन येतील, म्हणजे अठ्ठावीस त्रिक किती होतील रे, चौऱ्याऐंशी.
हो.
क्लिअर झालं. इथे एकशे वीस एक एकशे वीस, एकशे वीस त्रिक तीनशे साठ आणि चोवीस त्रिक किती होतील, बहात्तर.
बहात्तर.
त्यानंतर एकशे वीस एक एकशे वीस, एकशे वीस त्रिक किती होणार आहे, तीनशे साठ होतील. बावीस गुणिले तीन किती होणार आहे, बावीस त्रिक किती होतील,
सात.
पासष्ट.
सहासष्ट होतील. इथे परत एकशे वीस एक एकशे वीस, एकशे वीस, इथे किती झाले आपल्याकडे, तीन, म्हणजे सव्वीस त्रिक किती होतील आपल्याकडे, अठ्याहत्तर होतील. कळलं?
अठ्ठ्याहत्तर.
अशा पद्धतीने काय झालं आपल्याकडे, काय झालेले आहे, याची मापा आलेली आहेत. कोणाची, केंद्रीय कोणाची मापा आलेली आहे. आता बघा, आता याच्यावरून आपल्याला आलेख काढायचा आहे, वृत्तालेख. बघा काय सांगितलं मी, काय करायचं पहिलं बोला, किती त्रिज्येचं वर्तुळ,
ते साडेचार सेंटी.
चार ते साडेचारचं काय करायचं आहे, वर्तुळ घ्यायचं आहे.
वर्तुळ.
आता बघा इथे हे माझं हा, आणि त्याला काय करायचं आहे, एक केंद्रबिंदू घ्यायचा आहे, बरोबर ना.
केंद्र.
समजा मी मी याला काय केलेलं आहे, हा त्याचा केंद्रबिंदू आहे.
हो.
नंतर आपण काय करणार, पहिली ही त्रिज्या काढून घेणार, बरोबर आहे. एक त्रिज्या अशी सरळ काढून घ्यायची. पहिला पहिलं कोणतं झाड आहे आपल्याकडे,
वेहडा.
बेहाडा आहे. म्हणजे पहिला किती मापाचा कोन येणार आपल्याकडे?
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी मापाचा आपण पहिला काय करणार आहे? कोन काढून घेणार आहे. बघा हा चौऱ्याऐंशी मापाचा आपण काय केलेला आहे? कोन काढलेला आहे. नंतर याला धरून किती मापाचा कोन काढायचा आपल्याकडे? बहात्तर मापाचा काय करायचा आहे?
बहात्तर.
कोन काढायचा आहे.
बहात्तर.
मग समजा आपण काय केलेलं आहे, इथे हा बहात्तर मापाचा काय केलेला आहे? कोन काढलेला आहे. नंतर किती मापाचा कोन काढायचा आपल्याकडे?
सहासष्ट.
सहासष्ट मापाचा काय करायचा आहे?
सहासष्ट.
कोन काढायचा आहे. मग मी इथे काय केलेलं आहे? सहासष्ट मापाचा कोन काढलेला आहे. आणि मग शिल्लक राहिलेला कोन कोणता किती असेल? किती असेल?
अठ्ठ्याहत्तर.
अठ्याहत्तर असणार आहे.
अठ्ठ्याहत्तर.
म्हणजे हा आपल्याकडे किती मापाचा कोन झाला? चौऱ्याऐंशी मापाचा कोन झाला.
चौऱ्याऐंशी.
अरे करंजी राहिलं, बेहाडापासून सुरुवात झाली ना. ओके. हा मग हा हा किती मापाचा कोन आहे?
साठ साठ.
बहात्तर.
साठ.
साठ. बहात्तर.
हा किती मापाचा झाला?
सहासष्ट.
सहासष्ट झाला. मग आता आपल्याला अठ्याहत्तर मापाने डायरेक्ट राहील साठ राहील. मग इथे आपण काय करू, कोन घेतला म्हणजे हा आपल्याकडे कोन किती मापाचा येईल?
चार वाट्या कशाला घेतल्या? जेव्हा येणार आहेत ना, चार वाट्या कशाला घेतला?
अठ्ठ्याहत्तर.
अठ्याहत्तर येईल. आणि जो शिल्लक राहील
आता बोलतो की जेव्हा येणार आहेत, चार वाट्या घेतल्यात.
साठ.
तो किती राहील आता आपल्याकडे?
साठ.
साठ राहील.
साठ.
क्लिअर झालं?
काय बोलताय तर?
हे माईक बंद करा.
हो सर.
कोण माईक ऑन करून ठेवलाय?
राज राज.
तर राज. तर अशा पद्धतीने आपल्याकडे काय झालं, हे जे वर्तुळ आहे वर्तुळ पाकळ्या आपण काय करू शकतो, काढू शकतो. क्लिअर झालं सर्वांना? लक्षात आलं? मग अशा पद्धतीने आपला काय झालेला आहे, बहु आपल्याकडे वृत्तालेख जो आहे हा वृत्तालेख आपला काय झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे. कळलं सर्वांना?